नमस्कार, मी गणेश खामकर. आज मी तुम्हाला एक Homestay आम्ही जे सुरू करणार आहे त्या संदर्भात माहिती सांगणार आहे. सुंदर असं हे कोकणी घर आहे आपलं, ह्यांना 2 बेडरूम हॉल किचनचं असं प्रशस्त मोठं घर आहे. ते आम्ही होमस्टेसाठी तुमच्यासाठी इथे सुरू करणार आहोत. 2 बेडरूम, एक हॉल मोठा आणि एक किचन असं हे स्वरूप आहे. समोर असं सुंदर असं वरंडा आहे. पुन्हा निसर्गरम्य वातावरणामध्ये असलेलं आपलं हे Homestay असणार आहे. या नवरात्रीतनं आपल्यासाठी हा Homestay आम्ही ओपन करणार आहोत, स्टेसाठी ओपन करणार आहोत कंटिन्युअसली. पुढे ना आपण इथे राहू शकता. मस्त मोठं प्रशस्त असं मोठं हॉल, 2 बेडरूम, मोठं किचन आणि एक छानपैकी देवघर या घराचं स्वरूप आहे. अशा कोकणी घरामध्ये तुम्हाला राहायचं असेल तर नेहमी अपडेटेड राहावा. आमचा कोकण ॲग्रो टुरिझमचं ह्यांना व्हिडिओजमध्ये अपडेटेड राहावा. तुम्हाला पुढे या व्हिडिओमधनं पुढच्या काही व्हिडिओजमधनं तुम्हाला याचे अपडेट्स रेग्युलर मिळत राहतील. आणि आम्ही या नवरात्रीला जेव्हा ओपनिंग करू या होमस्टेचं, तर तुम्हाला त्याच्या पुढे तुम्हाला इथे राहण्याचा अनुभव घेता येऊ शकणार आहे. पुढे ह्यांना हिवाळ्याची सुट्टी येते आहे, दिवाळीची सुट्टी येते आहे, नाताळची सुट्टी येते आहे, इथे क्रिसमस आणि डिसेंबरची सुट्टी येते आहे. तर कोकणात अशा सुंदर घरामध्ये राहण्याचा अगर तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल, दिवाळीचा सण तुम्हाला अशा घरामध्ये राहून साजरा करायचा असेल तर नक्की ह्यांना आमच्या कोकण ॲग्रो टुरिझमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अपडेट मिळवा या सगळ्या व्हिडिओजचे नवीन. आणि ही आणि ह्याच्यासारखे अनेक Agrotourism आम्ही जे आपल्यासाठी Homestay देणार आहे राहण्यासाठी, त्याचे सगळे अपडेट्स तुम्हाला त्याच्यावरती मिळत राहणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ नक्की तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि या दिवाळीत, या हिवाळ्यात इथे राहण्याचा अनुभव घ्या. धन्यवाद.